आता काही क्लिप आहेत म्हणून जाहीररित्या बोलत नाही. काही क्लिप आहेत का त्याच्यामध्ये संबंधित ग्रामसेवक कोणाकडून पैसे मागतोय या ज्या क्लिप आहेत त्या घेऊन तुमच्याकडे गुन्हे दाखल करायला येतो हे सांगतो मग.
आणि साहेब, आता यांच्या बाबतीत जो गुन्हा झाला ना.
मध्ये अनेक ग्रामसभेचे खोटे इतिवृत्त लिहिले गेले, त्याच्यामुळं ग्रामस्थांची आणि गावाची मोठ्या प्रमाणात नुकसान होत होती. यासाठी गावकरी म्हणून आम्ही सतर्क झालो आणि सतर्क होऊन आम्ही स्वतः ग्रामसभेला हजर राहिलो. तीन ग्रामसभा झाल्या गेल्या तीन चार महिन्यामध्ये. आम्ही बी डी ओ साहेबांना ही परिस्थिती वारंवार येऊन सांगितली, सी ओ साहेबांना सांगितली आणि आम्ही सजग राहून कायद्याने कामकाज करण्याचा प्रयत्न केला. ग्रामसभेंना हजर राहिलो, परंतु तीन महिन्यापासून ग्रामसभेचं प्रोसिडिंग आम्हाला उपलब्ध होत नाही. वारंवार आम्ही बी डी ओ साहेबांना विनंती केली, तुम्ही त्या ग्रामसेवकांना ते लिहायला सांगा. तीन ग्रामसभा झाल्या तरी मागचं प्रोसिडिंग ते लिहित नाही, आम्हाला नकला देत नाही. ते मागणी करण्यासाठी आम्ही ग्राम ग्रामपंचायतमध्ये गेलो असता आमच्यावर पोलीस स्टेशनला खोटे गुन्हे दाखल करून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या तालुक्यामध्ये अशा अनेक ग्रामपंचायतीमध्ये अशा पद्धतीचा कारभार चालू दिसतोय. इथं आल्यावर असं कळलं का अनेक गावचे लोक सरपंच खोट्या सह्या करून त्यांचे चेक काढणं वगैरे. इथं आमदारांच्या दबावाखाली जिल्हा परिषदमध्ये कोणताही प्रशासक, जिल्हा परिषदमध्ये कोणतेही जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हजर नसल्यामुळं आता आमदाराच्या नेतृत्वाखाली सगळे अधिकारी काम करतायत आणि आमदार चुकीच्या पद्धतीनं काम सांगतोय आणि त्यांच्या दबावाखाली कायदेशीर आम्हाला जो हक्क आहे गावकऱ्यांना तो सुद्धा मिळत नाही, अशा प्रकारची स्थिती झाली. म्हणून आता आम्ही बी डी ओ साहेबांना विचारायला आलो होतो तर तुम्ही आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठीचे पत्र देता इथून, तर तुमचे ग्रामसेवक हेडक्वार्टरला राहत नाही, ते काम करीत नाही. आम्ही वारंवार येऊन तुमच्याकडे विनंती करतोय, ते खोटे चेक लिहित आहेत, याच्यावर तुम्ही काय कारवाई केली? तुमच्या अखत्यारीमध्ये ती बाब आहे. यासाठी वैभव भाऊ दोन तीन वेळा इथं येऊन बी डी ओशी चर्चा करून गेले, सीओनला बोलले, तरी त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. एखादा शिक्षण अधिकारी त्याच्यावर कारवाई होते, पण त्याच पत्रावर बी डी ओची सही आहे, बी डी ओवर कारवाई होत नाही. आणि म्हणून या संबंधित निष्क्रिय आणि भ्रष्ट बी डी ओवर तातडीने कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही आता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला वैभव भाऊंच्या नेतृत्वाखाली चाललोय.
तेरा तारखेला अकोले पोलीस स्टेशन येथे पुतूळ ग्रामपंचायतीमध्ये जे काही गावकऱ्यांनी मिळून पारदर्शी कारभार होत नाही या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीला टाळे ठोकायचा निर्णय घेतला.
त्याची पार्श्वभूमी आपल्याला सर्वांना सांगणं गरजेचं आहे. जवळपास या ठिकाणी चार ते पाच महिने सातत्याने माननीय विजय Deshmukh साहेब असतील, सीताराम पाटील असतील, शंकरराव असतील, त्याचबरोबर या ठिकाणी राजू पाटील असतील, सर्वच ग्रामपंचायतीतील मंडळी गावकऱ्यांनी देखील चार महिने माननीय बी डी ओ साहेबांकडे या ठिकाणी येत आहेत. जे ग्रामपंचायतीमध्ये चाललेलं जे चुकीचं काम होतं का ज्या ग्रामसभा झाल्याच नाहीत त्या ग्रामसभा प्रोसिडिंगवरती घेतल्या आणि त्या प्रोसिडिंग चुकीचं लिहिलं गेलं. त्यामध्ये दारूच्या ठराव असतील, ट्रस्टचा ठराव असेल, हे अतिशय ट्र देवस्थान ट्रस्ट ही गावकऱ्यांच्या बाबतीत अतिशय संवेदनशील बाब आहे. आणि या सर्व बाबींवरती वारंवार बी डी ओ साहेबांना मी देखील जवळपास दोन ते तीन वेळेस येऊन स्वतः तुम्ही लक्ष घाला आणि त्याच्यावरती जर चुकीचं झालं असेल तर ती चूक सुधरून घ्या. या बाबतीतले आम्ही त्यावेळेस तक्रारी म्हणून आलो, परंतु आम्ही म्हटलं नाही कारवाई करा, पण त्याच्यामध्ये चूक सुधरून घ्या हेच वारंवार आम्ही या ठिकाणी सांगत होतो. आणि हे सांगत असताना जर त्या ठिकाणी एखाद्या ग्रामसेवकाकडून चूक होत असेल आणि जी झालेली चूक आहे ती चूक सुधारा म्हणून आम्ही वारंवार सांगत होतो आणि या चूक सुधारल्या गेल्या नाहीत. परिणामस्वरूप एक चौकशी त्यांनी लावली, परंतु चौकशीला टी पी ओ पाठवले आणि टी पी ओने जाऊन त्या ठिकाणी अपेक्षित होतं का जे तक्रारदार आहेत त्यांना आणि जी काही कमिटी असेल या कमिटीला आणि जे ग्रामसेवक असतील यांना समक्ष बसावं आणि त्याच्यामधून काय मार्ग असेल तो काढावा. खरं झालं असेल तर खरं सांगावं, खोटं झालं असेल तर खोटं सांगावं, हे सांगण्याकरता त्या ठिकाणी चौकशीला पाठवण्यात आलं. परंतु तत्कालीन जे टी पी ओ गेले त्यांनी फक्त आणि फक्त ग्रामसेवक आणि जे काही चार दोन त्यांची कलेचे माणसं होते त्या चार दोन कलेच्या माणसांना त्यांनी घेतलं आणि त्यांनी एकतर्फी हा चौकशी अहवाल तयार करून पाठवला. त्यानंतर देखील चौकशी अहवाल खोटा झालेला आहे हे सांगण्यासाठी आम्ही परत माननीय विजय साहेब असतील, सीताराम पाटील असतील, गावकरी असतील आणि मी देखील स्वतः या ठिकाणी येऊन बी डी ओ साहेबांना सांगितलं, बी डी ओ साहेब झालेला चौकशी अहवाल चुकीचा आहे, त्यामध्ये तक्रारदार आहेत, या तक्रारदारांना समक्ष बोलवा आणि समक्ष बोलून त्याच्यातली जी काही शहानिशा आहे ती खरी खोटी या ठिकाणी करा, हे सांगण्याकरता या ठिकाणी आलो होतो. परंतु बी डी ओ साहेब त्या ठिकाणी पाहिलं, जुनाच जो काही झालेला रिपोर्ट आहे तोच वारंवार दाखवत होते आणि ते काम कसं खरं झालं हे पटवून देण्यात त्यांचं नेहमीचाच या ठिकाणी पुढाकारपणा चालू होता. त्याचा परिणाम स्वरूप या ठिकाणी गावकऱ्यांना या ठिकाणी जे काही चुकीचं कामकाज चाललेलं होतं त्या चुकीच्या कामकाजाच्या विरोधात आणि ग्रामसेवक हे गावाचं ऐकत नाहीत. अनेक दिवस पाहिले जवळपास या ठिकाणी ग्रामसभा झाल्या नाहीत. ज्या ग्रामसभेंना सर्वांना या ठिकाणी ज्ञात असेल का सर्व ग्रामसभा मागच्या कालखंडापासून या चित्रीकरण झालं पाहिजे आणि हे चित्रीकरण झालं पाहिजे, व्हिडिओ शूटिंग झाली पाहिजे, तर त्या ग्रामसभेला खऱ्या अर्थाने मान्यता देण्यात येते.
जर त्या ठिकाणच्या ग्रामसभा ज्याची तक्रार केली त्या ग्रामसभेचं देखील चित्रीकरण झालेलं नव्हतं. मग जर चुकीचं काम झालेलं आहे या चुकीच्या कामकावर त्यांनी या ठिकाणी संबंधित जे कोणी अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल यांना त्या पद्धतीची सूचना किंवा त्यांना नोटीस काढणं अपेक्षित होतं. परंतु साधी नोटीस ना तर टी पी ओनी काढली ना तर बी डी ओनी काढली आणि त्याचं रूपांतर या ठिकाणी गावकऱ्यांच्या मनामध्ये संशय कोल्हा निर्माण झाला का ही सर्व जी काही प्रणाली आहे बी डी ओपासून तर ही शासना शा ही जी काही प्रणाली आहे ही एकतर्फे गावाशी वागत आहेत. गावकऱ्यांना आणि लोकांना आणि गाव गावाच्या गावातील लोकांचे मतं हे विचारात घेत नाहीत. कुणाच्या तरी एखाद्याच्या फोनवरती याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कारवाई करा. हे जर होऊन जर तेरा तारखेला जर ग्रामसेवकांनी सकाळी अर्ज दिला मला या ठिकाणी जीविताची धोका आहे, तेरा तारखेला लगेच दोन तासांनी बी डी ओ जर त्या ठिकाणी पत्र देतात पोलीस स्टेशनला का यांच्यावर गुन्हे दाखल करा, तर गेले पाच महिन्यापासून आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन बी डी ओंना सांगतोय की खऱ्या अर्थाने जे चुकीचं काम झालेलं आहे त्याच्यावर चौकशी करा. त्या चौकशीच्या बाबतीत स्वतः बी डी ओ कुठेही लक्ष देत नाहीत. याचं कारण काय का जर या ठिकाणी काही त्यामध्ये घोळ, त्याच्यातला घोळ एकच सांगतो, हे आहेत शिसवदचे सरपंच, यांना जनसे म्हणजे लोकांमध्ये निवडून येऊन जवळपास डिसेंबरच्या डिसेंबरमधून निवडून आले, सहा डिसेंबरला निवडून आले, त्यांना पदसिद्ध सरपंच केलं. त्या पदसिद्ध सरपंचांना त्या गावचा ग्रामसेवक अद्याप त्यांना एकही बैठक घेऊन त्यांच्या सह्यांचे अधिकार आजपर्यंत दिलेले गेलेले नाहीत. जवळपास सात ते आठ महिने या ठिकाणी झालेत. आठ महिन्यापासून बी डी ओंना फोन केला आणि फोन करून जर त्यांना अधिकार दिलेले नसतील आणि त्या ठिकाणचे जे कोणी ग्रामसेवक आहेत हे आता एक जुन्या सरपंचाचा चेक घेऊन ते या ठिकाणी पास करून मंगळवारी या ठिकाणी पास करून काढत असतील चेक, तर याचं रूपांतर भ्रष्टाचारामध्ये नाही का? जर गावोगाव गेलो तर अनेक गावांमध्ये मी आज फिरत असताना घरकुलांच्या बाबतीमध्ये दोन दोन पाच पाच दहा दहा हजार रुपये घेतले जातात, ही सर्वसामान्य माणसांची तक्रार आहे. घरकुला शबरी विकास घरकुला ज्या पाहिली तर ज्या गावातून हप्ता येतो ज्या गावातील लोकांचे दहा दहा हजार रुपये काढले जातात, अशा काही एकाच गावांमध्ये मान्यता द्यायचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. हे लोक येऊन तक्रार करतात आहेत. याच्या संदर्भातली विचारणा केली असता बी डी ओ साहेब त्याच्यावरती गप्प पडलेले पाहायला भेटतात, त्याच्यावर आम्हाला उत्तरं येत नाहीत. का एकाच गावात शबरी घरकुलं येत असताना तालुक्यातील प्रत्येक गावांमध्ये या ठिकाणी इथून मागची पद्धत होती का प्रत्येक गावात गेले पाहिजेत, अशा पद्धतीचं कामकाज या ठिकाणी होत नाही.
आणि त्या ठिकाणी सरपंचाच्या आजही सह्या नसताना जर आज त्या ठिकाणी हा झालेला अपार याच्या बाबतीत देखील वारंवार सांगत असताना देखील मग काय याच्यातला प्रकार आहे? काय एखाद्याला या ठिकाणी पाठीशी घातलं जातं? आज आमचा सर्व ग्रामसेवकांच्या विरोधात नाही, पण जर का आमच्या विरोधात या ठिकाणी कोणी जर ग्रामसेवक संघटना पुढे येऊन आमच्या विरोधात, आमचं फक्त या ठिकाणी म्हणणं आहे का तालुक्यातील बीडीओ आणि ज्या ठिकाणी चुकीचं कामकाज चाललेलं आहे त्यांच्यावर आक्षेप आहे. जर ग्रामसेवा संघटना या ठिकाणी वेगळा रूप देऊन जर या ठिकाणी येत असेल तर प्रत्येक ग्रामपंचायतीची चौकशी लावून त्या ग्रामपंचायतीमध्ये काय काय चाललेलं आहे याची आमची या ठिकाणी मान्यता राहील. हे.